प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि या योजनेमधील महत्त्वाचे बदल या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, share आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. mukhyamantri eknath shinde यांनी महिलांच्या सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वाकांक्षी अशी योजना सुरू केलेली आहे. परंतु या योजनेचा लाभ घेत असताना किंवा या योजनेसाठी कागदपत्रांची पूर्तता करत असताना महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. हे लक्षात घेऊन सरकारने या योजनेच्या ज्या काही अटी शर्ती असतील किंवा या योजनेचा लाभ घेण्यासाठी जी काही कागदपत्र लागत होती त्यामध्ये सर्वसामान्य लोकांना दिलासा मिळावा यासाठी काही महत्त्वाचे बदल केलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने 6 ते 7 बदल केलेले आहेत. पहिला बदल आहे, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै ते 15 जुलै 2024 पर्यंत होती. त्यामध्ये वाढ करून ती मुदत 31 ऑगस्ट 2024 पर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजे 1 जुलैपासून ते 31 ऑगस्ट पर्यंत या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्याचबरोबर 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1,500 रुपयांचा आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे ज्या महिला 31 ऑगस्ट 2024 पर्यंत या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करतील त्या महिलांना 1 जुलै 2024 पासूनच या योजनेचा लाभ मिळेल. यामध्ये महत्त्वाचा दुसरा बदल करण्यात आलेला आहे की तो म्हणजे या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवासपत्र म्हणजेच डोमासाईल प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे तुमच्याकडं अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल नसेल तर त्याला पर्यायी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि चौथा बदल म्हणजे जन्मदाखला. म्हणजेच डोमासाईडला किंवा आदिवास प्रमाणपत्राला हे 4 पर्याय ठेवलेले आहेत. यातील कोणताही एक कागदपत्र जरी तुमच्याकडे असेल तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तिसरा बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. म्हणजे 5 एकर किंवा त्यापेक्षा अधिक शेतजमीन असणाऱ्या कुटुंबाला ही या योजनेचा लाभ मिळणार नव्हता. ही अट सरकारने खरं तर वगळलेली आहे. म्हणजेच एक नवीन दुरुस्ती सरकारने केलेली आहे. चौथा बदल म्हणजे सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष गटाऐवजी 21 ते 65 वयोगट करण्यात येत आहे. म्हणजे सुरुवातीला या योजनेमध्ये महिलांचा वयोगट लाभार्थी महिलांसाठी हा 21 ते 60 असा होता. आता त्यामध्ये बदल करून 21 ते 65 असा करण्यात आलेला आहे. म्हणजे 65 वर्षापर्यंत, 21 वर्षापासून ते 65 वर्षापर्यंतच्या महिला वयोगटाच्या महिला या योजनेचा किंवा सदर योजनेचा लाभ घेतील. त्यामधला पाचवा महत्त्वाचा बदल, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील रहिवासी असलेल्या किंवा आदिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला तर, म्हणजे एखादी परराज्यातील महिला असेल आणि तिने महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राचा रहिवासी असणाऱ्या किंवा आदिवास असणाऱ्या म्हणजे महाराष्ट्रात राहणाऱ्या व्यक्तीबरोबर किंवा पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे ज्या महिला परराज्यातून महाराष्ट्रात आलेल्या आहेत आणि ज्यांनी महाराष्ट्रामधील पुरुषांशी लग्न केलेलं आहे आणि त्या पुरुषांचे आदिवास प्रमाणपत्र हेतील आहे किंवा ते महाराष्ट्राचे रहिवासी आहेत, अशा स्त्रियांना जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्या संबंधित त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र त्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी देऊ शकतात किंवा ते ग्राह्य धरलं जाईल. आणि यामध्ये महत्त्वाचा सहावा बदल करण्यात आलेला आहे की तो म्हणजे 2.5 लाख उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर, म्हणजेच 2.5 लाखाचा तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला जर उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड उपलब्ध आहे त्यांना उत्पन्न दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, 2.5 लाख उत्पन्नाचा जो दाखला तुम्ही या योजनेसाठी म्हणजेच 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणारा जो उत्पन्नाचा दाखला हा तहसील कार्यालयाकडून सदर योजनेचे लाभार्थी काढणार आहेत. परंतु त्यांच्याकडे जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्याऐवजी म्हणजेच उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी पिवळे रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्न दाखल्याच्या प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अविवाहित महिला सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. असे महत्त्वाचे 7 बदल सरकारने केलेले आहेत. अर्थातच ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी, महिला आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात या उद्देशाने खरं तर ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना खरं तर सुरू करण्यात आल्यामुळं mukhyamantri eknath shinde असतील किंवा अर्थमंत्री ajit pawar असतील यांचं अभिनंदन केलं पाहिजे. परंतु ही योजना केवळ निवडणुकीपुरती न राहता निवडणुकीनंतर म्हणजेच ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत, त्या निवडणुकीनंतर जे राज्य सरकार येईल, ज्या पक्षाचं सरकार येईल किंवा ज्या आघाडीचं सरकार येईल त्या आघाडीने सुद्धा ही योजना चालू ठेवावी अशा प्रकारची विनंती ही वेगवेगळ्या आमदारांकडून किंवा नेत्यांकडून किंवा सर्वसामान्य जनतेकडून केली जात आहे. आणि यासाठी सरकारने, राज्य सरकारने कायदा बनवावा अशा प्रकारची विनंती ही स्वतः माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेली आहे. त्याचबरोबर या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, या योजनेमधील जे काही त्रुटी असतील किंवा दोष असतील, अडीअडचणी असतील त्या सरकारला लक्षात आणून देण्याचं काम विरोधी पक्षांनी केलेलं आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने ते काम माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी चांगल्या पद्धतीने केलं. पृथ्वीराज चव्हाण यांनी ज्या काही दुरुस्त्या सुचवल्या, जे काही या योजनेसाठी त्यांनी शिफारशी केल्या किंवा त्यांनी दुरुस्त्या सुचवल्या त्याची दखल mukhyamantri eknath shinde यांनी घेतलेली आहे. त्यामुळं एकंदरीत mukhyamantri eknath shinde असतील, अर्थमंत्री ajit pawar असतील, त्याचबरोबर विरोधी पक्ष असतील किंवा माजी mukhyamantri पृथ्वीराज चव्हाण असतील यांनी सांगितलेल्या सूचना असेल, या सर्व गोष्टींचा विचार करता ही योजना इथून पुढे चांगल्या पद्धतीनं चालू राहावी यासाठी सत्ताधारी आणि विरोधक यांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण 1500 रुपये जरी रक्कम ही जरी लहान वाटत असली तरी सुद्धा गावखेड्यामध्ये काम करणाऱ्या महिलांसाठी ही रक्कम ही तेवढीच महत्त्वाची आहे. त्यामुळं सदर योजना केवळ निवडणुकीपुरती किंवा निवडणुकीसाठी चालू केले असं जनतेला न वाटता ही योजना पुढे देखील चालू राहावी यासाठी सरकारने कायदा करावा अशीच विनंती खरं तर मी सरकारला करतोय. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.